ఈ అడవిలో పండ్లు, కాయలు, జాన చెట్లు వేల
या जंगलात वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात, पण जंगलात जे जे पिकतं ते फक्त जंगलात राहणारे प्राणी आणि पक्ष्यांसाठीच आहे. आम्ही या फळांना हात लावत नाही किंवा इतरांना सुद्धा ती खाऊ देत नाही. हे सगळं जंगल संवर्धनासाठी आहे.
తిననిచ్చేది లేదు. అవి ఈ వైల్డ్ లైఫ్ కొరకు అంకితం, అడవికి అంకితం అంతే.
हे छोटंसं जंगल नैसर्गिकरित्या वसलेलं नाहीये, तर एका माणसानं तयार केलंय. तेलंगणामध्ये राहणारे दुश्चर्ला सत्यनारायण यांनी त्यांना वारशात मिळालेल्या 70 एकर जमिनीवर हे जंगल वसवलंय. तेलंगणातल्या सूर्यपेट गावात हे जंगल आहे. गावात तुम्ही फिरलात तर सगळ्या शेतांभोवती तुम्हाला झाडं आणि झुडपं लावलेली दिसतील. खुद्द सत्यनारायण यांचं शेतही असंच आहे. काही वर्षांपूर्वी अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी शेतीच्या विस्तारासाठी आजूबाजूच्या झाडांची कत्तल केलेली सत्यनारायण यांना दिसली आणि त्यामुळे जनावरांना निवारा आणि अन्न मिळणं कठीण झालं. हे बघितल्यावर सत्यनारायण यांनी आपली शेतीही जंगलात बदलली आणि तिथे वृक्षांची लागवड केली. मागची काही दशकं ते इथं वेगवेगळी झाडं लावतायत. त्यामुळे या जंगलाचा आकार दिवसेंदिवस वाढत चाललाय. फक्त जंगलच नाही तर सत्यनारायण यांनी 7 तळीही बांधली आहेत. वेगवेगळ्या प्रजातींचे मासे आणि कासवं ते यात सोडतात. तळ्यात जागोजागी कमळं फुलली आहेत आणि इथलंच पाणी जंगलातल्या झाडांसाठी वापरलं जातं. या जंगलातली फळं आणि इतर निसर्ग संपत्ती बाहेर विकली जात नाही, ती इथेच वापरली जाते. अगदी एखादं झाड उन्मळून पडलं तरी ते कोणी उचलत नाही, इथंच ते धरणी मातेत विलीन होतं.
పక్షులు వచ్చి తింటాయి. చిలుక
इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, काही पोपट सुद्धा येतात. हजारांहून जास्त माकडं येतात. खरं तर हे पक्षी आणि प्राणी या जंगलाचे मालक आहेत आणि मी ते राखणारा नोकर आहे. इथली झाडं पडतात तेव्हा आम्ही काही करत नाही, अगदी पुरत सुद्धा नाही. ती आपोआप जमिनीत सामावतात किंवा कीटकांनी त्यांना खाऊन टाकलं तरी चालेल.
ఆలోచన ఇంతవరకు రాలే.
पक्षी किंवा प्राण्यांकडून जंगलाची नासधूस झाली असा आरोप होतो, पण सत्यनारायण यांच्यासाठी तेच दृश्य सुखावणारं आहे.
16 ఎకరాలు ఇదే బోర్డు మీద ఉన్నా 16 నుంచి 20 ఎకరాలు జొన్న
मी 16 ते 20 एकरांमध्ये ज्वारी आणि सतू पेरलंय. एकदा मी फेरफटका मारत असताना मला काही पक्षी शेताची नासधूस करत असलेले दिसले. मला ते दृश्य बघून खूप छान वाटलं. मी लगेच शेतात काम करत असलेल्या लोकांना सांगितलं की या पक्ष्यांना हाकलवू नका आणि पिकाची कापणी सुद्धा करू नका. त्यामुळे अगदी 1000 किलोमीटरवरून पक्षी इकडे येतात. पक्षी इथे आले, त्यांनी घरटी सुद्धा बांधली. इकडे त्यांनी अंडी दिली, नवीन पिल्लांना जन्म दिला. आता 20 एकर जागा मी या पक्ष्यांसाठी सोडली आहे.
పిల్లల్ని చేసుకొని వెళ్ళినాయి, కోసదాకా తిన్నాయి. ఆ 20 ఎకరాలు అట్నే వదిలేసా.
सत्यनारायण यांनी कृषी विद्यापीठातूनच पदवी घेतली आहे आणि त्यानंतर काही काळ बँकेत काम केलंय. दक्षिण तेलंगणामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न भीषण असल्याचं पाहून त्यांनी इथं जलसाधना समिती स्थापन केली. स्वतंत्र तेलंगणासाठी आंदोलन सुरू होतं तेव्हा जलसंवर्धनाचा मुद्दा अग्रणी राहील यासाठी प्रयत्न केले. झाडं, पृथ्वी आणि प्राणी या सगळ्यांची मालकी जंगलांकडेच आहे असं ते मानतात आणि जंगलाबरोबर त्यांचं आध्यात्मिक नातं आहे. त्यांना कुठल्याही स्वरूपातली जंगलतोड थांबवायची आहे.
వందల రకాలు ఉన్నాయండి, ఒకటి రెండు కాదు.
जंगलात शेकडो जीव राहतात, हजारो पक्षी येऊन जाऊन असतात. आम्ही त्याची माहिती जगाला दिली तर ते शिकारीसाठी इकडे येतात. ते जंगलातल्या जीवांना जगू देत नाहीत.
అందుకని బయటికి ఏమని చెప్పాను నేను.
सत्यनारायण जंगल संवर्धनासाठी वाहिलेले आहेत, इतके की त्यांच्या कुटुंबियांपासून ते लांब राहतात. त्यांचे काही मित्र त्यांच्या कामात त्यांना आर्थिक मदत करतात.
అందరూ కూడా గెట్ల మీద చెట్లను వదలాలి.
सगळ्यांनी आपल्या शेतातली काही जागा जंगलांसाठी राखून ठेवली पाहिजे. शेतातल्या मध्यवर्ती भागात वृक्ष लावावेत, त्यांची सावली सुद्धा मिळते.
ఒకటి ప్రతి చేల చెట్లు కంపల్సరీ పెట్టాలి. అట్లా కూడా అభివృద్ధి చేసుకుంటూ రావాలి.